तुम्ही घर, बंगले, बँका, ATM फोडणारे चोरट्यांचे कारनामे ऐकले असतील. कोंबड्या पळवणाऱ्या गावठी चोरट्यांबद्दलही ऐकलं असेल. पण पावात घालून खाल्ल्या जाणाऱ्या चेरिसा अर्थात सॉसेज चोरणाऱ्यांबद्दल कधी ऐकलंय का? गोव्यामध्ये असे विचित्र चोरही असल्याचं 8 ऑगस्ट रोजी समोर आलंय. दक्षिण गोव्यात मडगावजवळ फातोर्डा police स्थानकाच्या हद्दीत 3 चोरट्यांनी सॉसेजेस बनवणाऱ्याच्या घरात घुसून तिथलं सॉसेज पळवण्याचा प्रयत्न केला. पण घरमालकाच्या सतर्कतेमुळं दोघेजण तावडीत सापडले, तर एक जण 6,000चे सॉसेज घेऊन पळण्यात यशस्वी झालाय. चेरिसा हा मूळचा स्पॅनिश पोर्तुगीज शब्द. विशेषतः पोर्क सॉसेजला हा शब्द वापरला जातो. गोव्यातील ख्रिस्ती घरांमध्ये मोठ्या प्रमाणात चेरिसा म्हणजे पोर्क सॉसेजेस पावात घालून खाल्ले जातात. डुकराच्या मांसात दारूसह लसूण, आलं, व्हिनेगर आणि लाल मिरची घालून हे सगळं बारीक एकजीव वाटून त्याचं एक मिश्रण केलं जातं. मग त्याचे खजुरासारखे गोळे करून 3 महिने उन्हात वाळवले जातात. काही ठराविक घरांमध्ये हा व्यवसाय केला जातो. फातोर्डामध्ये शॉन रॉड्रिगीज यांच्या घरातही अशाच चेरिसा बनवल्या जातात. याच चेरिसा चोरण्यासाठी 8 ऑगस्ट रोजी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास 3 चोरटे घरात घुसले होते. घरातील मुख्य दरवाजा तोडून आत शिरताच जवळच्या खोलीत झोपलेल्या मंडळींना जाग आली. त्यांनी अंदाज घेतल्यानंतर आतमध्ये चोरटे असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी लगेच त्या ठिकाणी धाव घेतली असता एका चोरानं हाताला लागतील तितक्या चेरिसा घेऊन तिथून धूम ठोकली. इतक्यात शॉन यांनी घराच्या दरवाजाची कडी बाहेरून लावली आणि पोलिसांना पाचारण केलं. फातोर्डा पोलिसांनी लगेच घटनास्थळी धाव घेऊन 2 चोरट्यांना पकडून police स्थानकात नेलं. तसंच त्यांची दुचाकी जप्त केली. आता या प्रकरणी पळालेल्या चोरट्याचा शोध अजून चालू आहे.